निकाल आणि निकाल आणि निकाल. भावांनो, आज पार पाडलेल्या मौजे चोराडे मैदानामध्ये 1 ते 8 क्रमांक कोणकोणत्या नंदींचे आलेले आहेत हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ. तसेच आपला सर्वांचा लाडका बकासूरचा निकाल सामना दिलेला आहे, तर नक्की कितव्या क्रमांकावर समाधान मानावं लागेल हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, आजचं मैदान चोराडे चांगल्या रीतीने पार पाडलं, चांगल्या रीतीने फास्ट देखील एवढ्या उजेडात ही मैदान पूर्णपणे पार पाडलं. तर भावांनो, प्रथम क्रमांक आला तो म्हणजे बुलेट आणि चित्र्याचा. एक क्रमांक बुलेट आणि चित्र्याचा आलेला आहे आणि आपला बकासूर आणि रायफलचा नंबर द्वितीय म्हणजे सामना नंबर दिलेला आहे 2 आणि 3 नंबरला. तर 2 आणि 3 नंबरला दुसरी गाडी कोणती सामना दिली? सर्जेराव आणि घाट्या, बकासूर आणि रायफल यांना सामना निकाल 2 आणि 3 नंबरवर या गाडीला समाधान मानावं लागेल. आणि 4 आणि 5 नंबर देखील सामनात निकाल दिलेला आहे. तर 4 आणि 5 क्रमांकावर शंभू किस्मत आणि लारा आणि मल्हार, शंभू किस्मत आणि लारा आणि मल्हार या दोन गाड्यांना 4 आणि 5व्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. आणि सहावा क्रमांक महबूब आणि खंड्याला, सातवा क्रमांक शंभू आणि सावकारला, आठवा क्रमांक चंदर आणि वादळला. अशा प्रकारे 1 ते 8 नंबर सर्व टॉप नंदींना मिळालेले आहेत. आपला बकासूर नवीन नंदींना घेऊन गुलालात राहत असतो आणि तो पण 2 नंबर टॉपमध्ये चांगला स्पीड गडेने कडेने गाडी पळाली, चांगल्या रीतीने पळाली. धन्यवाद भावांनो.